नमस्कार, मी प्रियंका. आपण पाहत आहात M K M Marathi news. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
घाटंजी पोलिसांची जुगार अड्ड्यावर धाड, तीन लाख एकसष्ट हजार सहाशे रुपयांच्या मुद्देमालासह आरोपी ताब्यात. घाटंजी पोलिसांनी जुगारावर धाड टाकून मोठी कारवाई केली असून तीन लाख एकसष्ट हजार सहाशे रुपयांच्या मुद्देमालासह नऊ आरोपीवर गुन्हे दाखल केले आहेत. त्यात काही नामवंत शिक्षक समावेश असल्याचे वृत्तवल्या जात आहे. घाटंजी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निलेश सुरडकर, उपनिरीक्षक राजेश आत्माराम पंडित, जमादार विनोद मेश्राम, पोलीस शिपाई अमित कुमार लोखंडे, पोलीस शिपाई आसिफ शेख यांना खबऱ्याकडून खबर मिळाली की इस्तारी नगरात सार्वजनिक ठिकाणी जुगार खेळत आहे. अशी माहिती मिळताच दोन पंचासह घाटंजी पोलीस घटनास्थळी गेले असता इस्तारी नगरातील एका घरासमोर सार्वजनिक ठिकाणी काही इसम बसून जुगार खेळत असल्याचे दिसून आले. त्यावर धाड टाकून नऊ आरोपीस ताब्यात घेतले. त्यात संतोष दामोदर वराडे वय एकोणपन्नास, सुनील कवडू इमडे वय एकोणपन्नास, राजेश रामचंद्र राठोड वय बेचाळीस, सुनील पुंडलिक वेले वय एकोणसाठ, संदीप झिबलाजी धांदे वय एकोणपन्नास, रवी महादेव बिसमोरे वय त्रेचाळीस, चंदन किसनराव टोंडरे वय तीस हे सर्व राहणारी इस्तारी नगर व प्रवीण लक्ष्मण डोनारकर वय सत्तावन्न, नेहरू नगर, विशाल पांडुरंग सभापुरे वय सत्तेचाळीस, जेसीस कॉलनी असे आरोपींचे नावे असून आरोपींची झडती घेतली असता मोबाईल फोन, दुचाकी वाहने, नगद असता अशा एकूण तीन लाख एकसष्ट हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल मिळून पंचासमक्ष मुद्देमाल जप्त केला असून आरोपीवर कलम बारा अ महाराष्ट्र जुगार अक्ट अंतर्गत गुन्हा नोंदणी करण्यात आला. पुढील कारवाई घाटंजी पोलीस करीत आहेत. एम के मराठी न्यूज करिता ब्युरो रिपोर्ट संजय ढवळे.